नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. बरेच दिवसापासून एक दोन कॅरेक्टरवर मला खूप रिक्वेस्ट येत होत्या, डी एम्स येत होते, परत कॉमेंटमध्ये पण लोकं सांगत होते की जरा ह्यांच्याकडे पण बघ, ह्यांच्याकडे लक्ष दे. त्यापैकी एकावर आज मी एक शॉर्ट बनवला आहे, म्हणजे एक शॉर्ट बनवून टाकला आहे. त्याच्यावर पण एक प्रॉपर पॉडकास्ट थोड्याच दिवसात येईल. आणि दुसरीवर जी दुसरी कमेंट येत होती, दुसरं कॅरेक्टर आहे, त्याच्यावरती आत्ता मी आत्ता हे जे पॉडकास्ट आहे ते तिच्यावर असणार आहे. ती म्हणजे खुळग्यो लंकिता. त्याचं झालं असं की मी ह्यावेळेला बिग बॉस फारसं फॉलो केलं नाही. एकच व्हिडिओ बनवला होता, तो मी टाकला होता गजाली गँगवर, बट ते पण काही एवढा काही, फक्त ती एक कॉन्ट्रोवर्सी झालेली आणि थोडंफार मी एक अटेम्प्ट केला होता. बट मला पर्सनली त्यामध्ये एवढा काही इंटरेस्ट वाटत नव्हता, कॅरेक्टर्स इंटरेस्टिंग वाटत नव्हते, काहीच दम नव्हता असं मला वाटत होतं. मी Marathi Bigg Boss frankly speaking फक्त एकच बघितलं आहे, ते जे मेघा धाडेवालं जे होतं ना, तोच एक सीझन बघितला आणि तोच खूप छान होता आणि मस्त मजा आलेली त्या सीझनमध्ये. आणि आऊ ज्या सी सीझनमध्ये होती ना, ते आऊ आहेत ना नाडकर्णी, उषा नाडकर्णी, त्या ज्या सीझनमध्ये होत्या तो वाला एक बघितला होता. बस हे दोनच, आणि त्याच्यानंतर मी नाही बघितला कुठला सीझन, मला नाही आव आवडलं. इवन हिंदी पण मी नाही फॉलो केलं. तर आता त्यापैकी हे जे कॅरेक्टर होतं या खुळग्याकडे मॉप पैसा आलेला असा, कारण बिग बॉसमधनं तुम्ही बाहेर पडताना तेव्हा तुमच्याकडे बऱ्यापैकी पैसा असतो, पर डेचा तर तुम्हाला मिळतच असतो. त्यामुळे तुम्ही जिंकलात काय नाही जिंकलात काय, म्हणजे जिंकणाऱ्याला तो ॲडिशनल ती एक विनिंग अमाऊंट असते ती मिळते, बट अदर दॅन that बऱ्यापैकी बाकीच्यांना पण पैसा मिळतो. तसंच हिला पण एक एक लमसम अमाऊंट मिळालेली आहे. तर ह्या खुळग्या इतका उडतंय इतकं उडतंय की काय विचारूनच सोय नाही. त्यात ते बिग बॉसमध्ये असतानाच हिने ते आपली रिलेशनशिपची हवा सोडली आणि काय ना काहीतरी कॉन्ट्रोवर्सी प्लॅन करून हे लोकं जातातच आतमध्ये. त्याच्यामुळे ती कॉन्ट्रोवर्सी प्लॅन करून, ती एक स्ट्रॅटेजी प्लॅन करून, कॉन्ट्रोवर्सी असं नाही म्हणू शकत आपण, पण स्ट्रॅटेजी प्लॅन करून ती आतमध्ये गेली होती. आणि तिने आपल्या ठरलेल्या प्लॅननुसार ती न्यूज ब्रेक केली आणि मग किती दिवस त्याला अगदी झाकून ठेवला. नंतर मग लोकांनी काय काय अटकले लावली किंवा गेस गेम केले की हा असेल तो असेल. मेनली तर फोकस होता त्या हरियाणवी पोराकडे. माझा बेस्ट फ्रेंड सगळीकडे तोच, कुठे पण गेला तरी आपला तोच बरोबर, सतत बरोबर असायचा, म्हणून बहुतेकांना तोच वाटलेला. आणि त्याच्याबरोबर ही बऱ्यापैकी राहत पण होती. आता म्हटलं तर लोकं म्हणतील तुमचं काय जातंय, तुम्ही पोचता का तिला, तुम तुम्ही तुम्हाला बोलण्याचा हक्क नाही. तर हां, या गोष्टीवरनं पण मला एक गोष्ट सांगायची आहे की आजकाल आहे ना मी जरा बघते एक दोन, म्हणजे मला असे इंटरव्ह्यूज वगैरे पण ह्या सेलिब्रिटीजचे, मराठी कलाकारांचे नजरेसमोर आले आणि ह्यांना काहीतरी पोटात दुखायला लागलं आहे आणि असं वाटतंय की ह्यांना सर्वांनी पसंती दिली पाहिजे, ह्यांची सर्वांनी काही ह्यांच्या गोष्टी असतील तर सगळ्यांनी छान छानच म्हटलं पाहिजे, कोणी आपलं मत प्रदर्शन करू नये, कोणाला काय वाटतं ते बोलू नये, सगळ्यांनी फक्त चांगलं चांगलं बोलावं, जर चांगलं बोलता येत नसेल तर काहीच बोलू नये, असं ह्या लोकांचं म्हणणं आहे. आणि ह्यांचंच बघून हे जरा जे आपले सोकॉल्ड स्वतःला समजणारे हे सेलिब्रिटी आहेत ना, हे जे मावसाळ फावसाळासारखे, हे जास्त उडायला लागले आहेत आणि त्यांचे डायलॉग चोरून इकडे वापरतात. पण मुळात मला ह्या खरोखरच्या सेलिब्रिटीजना आणि ह्या सेलिब्रिटीजना ही एकच गोष्ट सांगायची आहे, जेव्हा तुम्हाला सोशल मीडियाचा टॅग लागतो ना, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट सोशल मीडियावर टाकता, जेव्हा तुम्ही पब्लिक फिगर असता, तेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला ॲक्सेप्ट कराव्याच लागतात. तुम्ही असं बोलूच शकत नाही की तुम्ही हे नका बोलू, तुम्ही तसं नका बोलू, तुम्ही ह्या असं आमच्यावर बोलू नाही शकत, तुम्हाला काही हक्क नाही. कारण तुम्हाला बघणारे हे तुमच्यावर त्यांचा वेळ खर्च करतात, वेळ खर्ची घालतात, त्यांच्याशिवाय तुमची व्हॅल्यू झिरो आहे. आणि दुसरी गोष्ट, वेळ ही पैशापेक्षाही जास्त महाग गोष्ट आहे, मूल्यवान आहे. त्यामुळे ती जर ते खर्च करत असतील तर डेफिनेटली त्यांना बोलण्याचा हक्क आहे, पिरियड. तर ही जी लंकिता खूप मोठे मोठी भाषणं देते, हिला सवयच आहे आधी चिठ्ठ्या वाचायची आणि नंतर मग काय ना काहीतरी फालतू बडबड करायची. तर तसंच ही मोठं मोठं आता भाषण द्यायला बसते मध्ये मध्ये, काय नसलं तर पैसे थोडे लागतात ना चिरीमिरीला, त्याच्यासाठी ते आपलं चॅनल उघडलेलं आहे, त्याच्यावरती लोकांवर उपकार केल्यासारखे व्हिडिओज टाकते आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये काय ना काहीतरी पुड्या सोडत बसते टाइमपास करत. तर मेरे मन में आया मैंने ऐसे ही लोगों को पकाया, म्हणून मग एक दिवशी बसायचं आणि मग लोकांना सांगायचं की मला असं विचारू नाही शकत आणि तुम्हाला दुसऱ्यांच्या आनंदात आनंद मानता येत नसेल तर त्याला काहीच नाही करू शकत, नेहमी दुसऱ्यांवर जळण्यापेक्षा स्वतः काहीतरी करण्याचं बघा आणि मी तुम्हाला माझ्या कृतीतनं उत्तर देईल. एक एक गोष्ट जेव्हा जशी जशी घडत जाईल आणि जसं जसं तुम्हाला मी सरप्राईज देत जाईल ना, वेट फॉर the next, आणि जर जसं तुम्हाला कळेल ना तसं तुम्ही तोंडावर पडाल, अरे जा रे भागीदार से, कोणाला काही पडली नाही आहे, कोण तोंडावर बिंडावर पडत नाही आहे, लोकं आपलं स्वतःला वाटतात ते बोलतात. हां, जास्त शाणी समजू नको, कोणाला काही इंटरेस्ट नाही आहे, तू जे विकायला काढलंय ना म्हणून लोकं बघतायत, ते विकत घेतायत, खपवतायत तुझं कंटेंट म्हणून चाललंय. एवढा मास दाखवशील ना तर पाडायला पण कमी करणार नाहीत. आणि हे बिग बॉसचं ना असंच असतं, हे थोडे दिवस असंच चालतं, थोडे दिवस उडतात आणि मग धपकन पडतात, थोड्या दिवसांनी क्रेज जाते यांची. तसंच तुझं होणार आहे. हातपाय मारत राहा, तो बळीचा बकरा मिळालाय म्हणून आपलं जास्त त्याच्या जीवावर हुशाऱ्या मारायला जाऊ नकोस. आणि कोणाच्या तोंडावर कोण पडेल आणि काय होईल ते तू पण बघणार आहे आणि आम्ही पण बघू. इथे तर काय ते अननोन असतात आणि काय बोलतात अनॅनिमस असतात, त्यांचं काही हे नसतं, त्यांना काही फरक पडत नाही, ते आपलं मत देतात, बाजूला होतात, कारण त्यांचा वेळ गेलेला असतो, त्यांना जे पटत नाही असं वाटतं की बाबा हे बघितलं पण आम्हाला पटलंच नाही, मग उगाचच माझा वेळ गेला तर मी जरा एवढा वेळ दिलाच आहे तर चार शब्द जरा सुनवूनच जातो म्हणून तुला आपलं कमेंट करून जातात. त्याच्यामध्ये तोंडावर पडण्यासारखं काहीच नाही आहे. पण तू जे बोलतेस ते जर तू नाही करू शकलीस किंवा उद्या पुढे मागे जर काही मनासारखं तुझ्या नाही झालं, तुझे बच्चन जर खरे नाही ठरले ना, सगळे फासे फिरले ना, जे फिरायला वेळ नाही लागत, तर तोंडावर तू पडशील आणि ते सुद्धा जगासमोर पडशील, कारण तू अनॉनिमस नाही आहेस, तू तर पब्लिक फिगर आहेस. त्याच्यामुळे बोलताना आपण भान ठेवून बोलावं, आप दाखवताना आपण भान ठेवून दाखवावं.
पहिले तर आम्हाला हे सांग की तो कुठे गेला तुझा हरियाणवी बेस्ट फ्रेंड? त्याला डिच केलंस की आणि काय केलंस की काय केलं? कुठे गायबच झाला तो? सगळीकडे घेऊन फिरता फिरता अचानक बाहेर कोणाचा तरी दुसऱ्याचाच हात धरून आलीस आणि तुझ्यावर जळण्यासारखं असं काहीच नाही आहे. तुझ्यामध्ये उरलं आहे काय हाडाची काढ आणि कसलं कसलं तुणतुणं, तर त्याच्यामुळे ते तर राहूच दे. तुझ्यावर कोणी काही, तूच पूर्ण खाक झालेली आहेस, त्याच्यामुळे काही जळायला काही राहिलेलंच नाही आहे. आणि राहिला प्रश्न तुझ्या रिलेशनशिपचा आणि वॉटेव्हर, तर ते सगळ्यांना माहिती आहे, सगळा तुझा आगा पिछा आजूबाजू सगळं माहिती आहे ना. तर ठीक आहे, लोकं चुकांमधनं सुधारतात, चुका होतात, माणूस आहे माणसाच्या हातनं. पण कसं आहे ना, खूप जास्त गाजावाजा करू नये, खूप जास्त हवेत उडू नये, कारण आपलीच आपल्याला नजर लागते. सो ओव्हर ॲक्टिंग बंद कर, थोडी लायकीत राहा आणि हुशाऱ्या मारणं, फुशारक्या मारणं थोडं जरा जास्तच. आम्ही किती परफेक्ट आहोत आणि आम्ही बस लव बर्ड्स आणि एकमेकांशिवाय चेनच नाही पडत आणि मी कोण, मी तर अप्सरा परी म्हणू की सुंदरा. हे जे लाला लँडमध्ये जगतेस ना, तेही थोडंसं जमिनीवर ये.
आजकल पाव जमी पर नहीं पड़ते तेरे, मैंने देखा है कईयों को धड़कन गिरते हुए, आजकल पाव जमी पर नहीं पड़ते तेरे.
बाई ताळ्यावर या, ओ बाई ताळ्यावर या, होश में आओ दीदी. नवऱ्याला तर बाई भारी कौतुक, काय ते अजिबात सोडत नाही हं, अजिबात नाही. आणि हे बाबा पहिलंच लग्न बघितलं असं की जिथे अजिबात पॅरेंट्सची इन्व्हॉल्वमेंटच नाही, म्हणजे कशाचं काय नाही. ताई म्हणतात की आमचं काहीतरी वेगळंच आहे, आमचे पॅरेंट्स काय बाबा ते आमच्यासाठी कुठलं तरी मंगल कार्यालय बुक करतील आणि काय साडी बिडी असं काय, अ, ते कपडा लत्ता ते घ्यायचं ते, अ, करतील, अ, बाकी त्या व्यतिरिक्त त्यांना काही जमणार नाही, कारण ते फक्त तेवढंच करतात ना. पण आम्हाला असं नाही आहे ना, आमची स्वप्न काहीतरी वेगळी आहेत, आमचे विचार काहीतरी वेगळे आहेत, आम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे, ग्रँड करायचं आहे आणि ते मी तुम्हाला इतक्यात दाखवणार नाही आहे, म्हणून माझे व्हिडिओज पण फारसे असे येत नाही आहेत आणि मी तेच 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 दाखवते, फक्त शॉपिंग शॉपिंग शॉपिंग. मला लोकं म्हणतात की तू फक्त काय सारखं सारखं हेच दाखवते, पण मला ॲक्च्युली रिव्हील नाही करायचं आहे ना. अगं बाई, तुला रिव्हील नाही करायचं ना तर बंद कर. जेव्हा कधी तुझा तो व्हिडिओ तुला वाटेल की बाबा आता मला सोडायचे आहेत हे व्हिडिओज, नाहीतर एक काम कर, काय काय लोकांना उलटं पण करतात की, अ, एकदम लॉंग ब्रेक घेतात, अजिबात काही टाकायचंच नाही, एकदम टॉप नॉच सिक्रेट, अजिबात काही टेन्शनच नाही, सिक्रेट एकदम, आणि व्हिडिओज व्हिडिओज काहीच टाकायचे नाही आणि डायरेक्ट मग लग्नाचाच व्हिडिओ टाकायचा, एकदम ग्रँड सरप्राईज. तर मग मज्जा येते ना, आणि व्ह्यूज पण असे एकदम धडाधड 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 येतात. तर मग तसं करायचं आणि मग हळूहळू मग प-, पहिलेचे व्हिडिओ टाकायचे की आता हे आमचं लग्न झालं, आता तुम्ही आरामात बसून सगळे लग्नाआधीचे व्हिडिओज बघा की कसं आम्ही खरेदी केली, काय केलं. त्याच्यामुळे काय झालं असतं, एकतर तुझ्या, अ, जे एवढे प्रश्न विचारतात ना लोकं, तुझे आईवडील कुठे आहेत, हे ते ह्या त्या, सासू सासरे कुठे, कोणीच दिसत नाही, तर तुला त्याचं उत्तर देण्याची जरूरत लागली नसती आणि तुला काही लपून छपून ठेवावं लागलं नसतं, काही आपलं रिव्हील होतंय सिक्रेट ते पण असं काही टेन्शन राहिलं नसतं आणि सगळं व्यवस्थित. फक्त थोडी कळ सोसायला पाहिजे ना. पण आता काय आहे, आम आमच्याकडे काही कामधंदाच नाही आहे. ते स्मॉल बॉस केलं, ते स्मॉल बॉसमधनं जे पैसे मिळाले त्याचं बघितलं ना काय केलं, ते लगेच मग उडवून टाकलेत. आता ते घेतलं आहे ना, हां, मोठं अवजड नाकापेक्षा मोती जड ते घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे आता कसं आता ते रिकवर करायचे, बऱ्याच गोष्टी अजून करायच्या आहेत ना. आमची मोठी मोठी स्वप्न आहेत बाबा, असं तसं नाही. मी तर मुळात लग्नच करणार नव्हती, पण मला अचानक हा बकरा घावला. मग म्हटलं अरे हा तर एकदम लय भारी दिसतोय, ह्याला कसं सोडू, असा ये ऐसा मौका फिर कहाँ मिलेगा, अरे इसके जैसा बकरा कहाँ मिलेगा. म्हणून मग मला जसं मिळाला तसा हलाल करून घेतला आपला. नंतर पुढचं पुढे बघू. तर सांगायची गोष्ट अशी की ते हातचं पण सोडवत नाही आहे, म्हणजे व्हिडिओ पण टाकायचे आहेत. ती अशी जी धग जी चालू आहे ना ती धगधगत राहिली पाहिजे लोकांमध्ये, लोकांना असं येडा बनवत राहिलं पाहिजे. पण वर लोकांनाच सुनवायचं की तुम्ही असे प्रश्न विचारायचे नाही, तुम्ही तसं नाही, जे दिसतंय ते पाहायचं आणि काही जास्त प्रश्न बिश्न डोक्यात आले नाही पाहिजे तुमच्या, आणि आले तर तुमच्याजवळच ठेवायचे, मला नाही विचारायचे. पण हे काय प्रकारचं आहे तर मी तुम्हाला सांगते मंडळी, काय आहे ना, आईबापांनी वाऱ्यावर सोडलेली पोरं म्हणतात आपल्या इथे असल्या लोकांना, समजलं का? त्याच्यामुळे काही फरक पडत नाही त्यांना की आईवडील आहेत नाही आहेत, ते आपलं आपलं आपलंच करतील. आता ते लोकलाजस्तव आईवडिलांना बोलवायचं म्हणून बोलवायचं मम म्हणायला, बाकी आईवडिलांचा काही इंटरफिअरन्स ह्यांना नको आहे. आणि नाही ह्यांच्या आईवडिलांना काय फरक पडतो, ह्यांच्या आईवडिलांना फक्त आणि फक्त पैशाशी मतलब असतो, बस ते येत राहिलं पाहिजे बस तितकंच, बाकी गेले तेल लावत, त्यांना पण काही फरक पडत नाही. आणि पोरं अशी आहेत ना, ह्यांची कशाला कोण डोकेदुखी डोक्यावर घेईल बाबा, ती एक डोकेदुखीच आहे. स्वतःचं काय करतायत ना ते करू दे. हिने काय कमी कांड केले बाबा, एवढं कांड करते ते आता कुठेतरी एवढं कांड होऊन सुद्धा पण कोणतरी बाबा हिला एक्सेप्ट करायला तयार झाला तर खपते कुठेतरी तर खपू दे, गपगुमान राहूया, उगाचच काहीतरी त्याच्यात घुसायला नको जाऊया, हातचा निघून जायचा असं आईबापाला त्या बिचाऱ्या वाटत असेल, म्हणून ते आपले गपचूप राहत असतील. कारण जेवढी झाली तेवढी बस झाली, आता अजून बाबा ताकद नाही आहे तर त्यांच्यामध्ये सहन करण्याची. आणि शेवटी कसं असतं ना, काही करून पैसा येतोय ना, आपलं चांगलं मजेत जीवन, आपलं म्हातारपण जात आहे ना, तर राहू दे, असं एका पॉईंटला जाऊन आईवडिलांना वाटायला लागतं. हे तसंच प्रकरण आहे दोन्ही बाजूने, त्याचं काय आहे आणि तिचं काय. त्याचं आपल्याला एवढं जास्त काही माहिती नाही, म्हणून हिने सगळीकडे आपला बोबाटा करून ठेवला आहे, गावभर बोबाटा, की बाबा मा माझं असं होतं आणि तसं होतं. आणि त्याच्यामध्ये हिने ते मिळवलं, म्हणजे जे काही तिला फेम मिळवायचं होतं, जे कॉन्ट्रोवर्सी करायची होती, तर ते सगळं ते चॉकलेट डॅडी, जसं लोकांचे शुगर डॅडी असतात, हिचा चॉकलेट डॅडी होता. वडील चॉकलेट देत नव्हते म्हणून चॉकलेटसाठी पळून गेलेली, म्हणून तो चॉकलेट डॅडी. तर त्या चॉकलेट डॅडीची स्टोरी तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्याच्यानंतर तो मित्र कोण, तो बेस्ट फ्रेंड, तो आता गायब झाला आणि आता हा तिसराच कोणतरी आलाय. तर त्याच्यामुळे बाबा ठीक आहे, एकदाचं होऊन जाऊ दे, काय ते तुमच्या मनाने आमच्या मनाने काय फरक नाही पडत आहे, करा बाई एकदाचं काय ते. आणि ह्याचं काय आगापिछा काय आपल्याला काय माहिती नाही. तर बराच म्हणायचा हा टोणग्यो, पण पुरतोच एकदम पागलप्रेमी आवारा झालेलो दिसतोय, कारण सतत बोलत असतो माका कंटाळा येतं, मला कंटाळा येतो तिकडे एकटंच, तू मला पाहिजे, मला सगळीकडे तूच पाहिजे, तू चाहिए तू चाहिए. अरे बापरे, असंच राहू दे बाबा, असंच राहू दे, असं नको व्हायला की बस हो गया भाई, भर गया, अब तू नहीं चाहिए मुझे. आणि चला बाबा, आई वडील तिकडे लांब, हिच्या आई वडिलांना एकतर काय ते मुंबईशी वाकडं आहे ते काय माहिती, ते काय ते काय वेगळाच प्रकार आहे. तर मला तर ते काय त्याच्याबद्दल काय बोलायचंच नाही, कारण अशा लोकांची मला तिडीक जाते. एनिवेज, पण ठीक आहे, मुंबईचं खातात इनडायरेक्टली तर खातातच, पण मुंबईत यायचं नाही या गोष्टीला काहीच अर्थ नाही आहे. काही बोल बोलायचं म्हणून उगाचच काहीतरी असं आहे आणि तसं आहे. एनिवेज, पण <clears throat> मला हे म्हणायचं आहे की आई वडील नाही पण ॲटलिस्ट तुझ्या बहिणी तर आहेत ना, एरवी तर जातेस ना त्यांच्याकडे, आणि त्या पण अगदी तुझ्या ह्या आता काय काय घेतलं ते ह्याच्यामध्ये वगैरे सगळीकडे अशा सामील असतात, ओ वा छान, खूप छान, आणि सगळं केळवण बिळवण ह्या सगळ्या प्रथांना तरी ॲटलिस्ट आई वडील पाहिजे ना. मग शॉपिंगला का नस नसतात बहिणी? ॲटलिस्ट बहिणींना तरी घेऊन जा शॉपिंगला. एक बाई मुलगी कोणतरी बरोबर असावी जरा चॉईस वगैरे करायला, नाहीतर तुझा नवऱ्याला तर काही पडलेलीच नसते, तो बघावा तेव्हा टवाळक्याच करत असतो, मागून टिंगल टवाळी करत असतो, टवाळक्या म्हणजे टिंगल टवाळी करत असतो तुझी, मित्रांबरोबर बसून टाइमपास खिल्ली, म्हणजे ठीक आहे ते तुमचं बॉन्डिंग फन आणि ह्याव त्याव जे पण काही तुम्ही बोलता ते, पण अशा गोष्टीला तरी मग त्या बहिणींना बोलवत जा, ते पण नाही. म्हणजे अक्षरशः म्हणजे त्या दिवशी बाई दुपारी तिकडे जाऊन खाल्लं प्यायली तिकडे सगळं करते, आणि वर फिरून बिरून आल्यावर नंतर नवरा घ्यायला आल्यावर म्हणते की मी जाते यांच्याबरोबर, आता तुम्ही तुमचं ऑर्डर करून जेवा काहीतरी, तुम्ही पण खाऊन घ्या. का गं बाई, जरा घेऊन जा ना त्यांना तुझ्याबरोबर. हां, नवरा आला की चालली आपली, अजून नवरा झाला पण नाही आहे, कसला नवरा आणि कसलं काय, नवरा झाला पण नाही आहे तर आत्ताच ही हालत आहे. खरी मजा केव्हा असते माहिती आहे की ॲटलिस्ट थोडा वेळ तरी तुम्ही लोकं असं लांब लांब राहता आणि मग ते कधीतरी भेटणं, कधी नुसतं असं भेटायला आपण चान्स शोधत असतो आणि मग भेटून आपण शॉपिंग करतो वगैरे, तर शॉपिंगच्या निमित्ताने तरी भेट भेटणं होतं, भेट होते, तर त्याच्यामध्ये ना ती खूप मस्त असे हे क्षण असतात जपण्यासारखे. ह्यांचं काय आहे म्हणजे हा वेळ जो आहे तो मेजरली मुली आपल्या आईवडिलांना देतात.
की ते त्यांच्या आईवडिलांबरोबर राहून घेतात, कारण नवरा काय आता नंतर आयुष्यभर त्याच्याबरोबरच राहायचं आहे. हां, पण हा प्रॉब्लेम ह्यांचा असू शकतो डेफिनेटली, की ह्यांना माहिती नसतं ना, आपल्यासाठी असतं ते आपल्यासारख्यांसाठी की बाबा आता आयुष्यभर ह्याच्याबरोबर राहायचं आहे. ह्यांना असं असतं की बाबा आयुष्यभर राहायचं आहे की आणि किती वर्ष राहायचं आहे की महिने राहायचं आहे त्याचा काही भरोसा नाही, तर जितकं पॉसिबल आहे तितकं राहून घेऊया, असा सीन असू शकतो. तरीच मी म्हणते, नाहीतर नॉर्मली लग्नाआधीची जी फेज असते एक सहा महिने वर्षभर, सहा महिने पकडा चला, वर्षभर नाही, सहा महिने हिच्यासाठी, हिच्या केसमध्ये मी अगदी कमीत कमी तीन महिने म्हणते. आपण आपल्या आई वड वडिलांबरोबर छान असं टाईम स्पेंड करतो, त्यांना ते सगळ्या गोष्टीत इन्वॉल्व करतो, ते त्यांच्याबरोबर जितका वेळ घालवता येईल, जितकं त्यांच्याबरोबर मुमेंट्स आपल्याला क्रिएट करता येतील ते करण्याचा प्रयत्न करतो. कारण हे साठवणीतले क्षण असतात, कारण नंतर आपलं सगळं मग आपण जाणारच असतो, आपलं आपलं माहेर मुलीचं तुम्ही कितीही म्हटलं तरी ते तुटतंच, तर तेच असतं. पण ह्यांचं काय, हे तर म्हणजे अगदी टीनेजर असल्यापासूनच सुटलेले आहेत आणि ते सुद्धा काही बऱ्या नोटवर नाही. आपल्या सगळ्यांना आता परत मला तेच गडे मुडदे उखाडायला आवडत नाही म्हणून जास्त काही बोलत नाही, तर त्यामुळे ह्यांना काहीच वाटत नसेल. तर हे उलट जास्त असायला पाहिजे होतं की इतके वर्ष आपण आईवडिलांपासून दूरच राहिलो आहोत, तर आता तरी थोडा उरलेला जो थोडाफार वेळ आहे तो मॅक्सिमम त्यांच्याबरोबर स्पेंड करावा. आणि आता असं कोकणात वगैरे पण सगळं बऱ्यापैकी मिळतं, खूप छान छान दुकानं, छान छान ऑप्शन्स तिथेही अवेलेबल आहेत. जर करायचंच ठरवलं तर सगळं पॉसिबल आहे.
फक्त ती इच्छा असली पाहिजे, नुसतं बोलून काही उपयोग नाही आहे की मला असं हवं होतं, मला असं माझे आईवडील आणि माझं ह्याव माझं त्याव. आणि त्या बहिणी काही लहान नाही आहेत, म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांना असं बोलणं की बाबा ह्यांना मी घेऊन आली मुंबईत, मी आली तर ह्यांना काहीच येत नव्हतं, ह्या ह्यांना काही जमत नव्हतं आणि आता बघा किती हुशार झाल्या आहेत. अरे होणारच त्या, शेवटी बहिणी कोणाच्या. तू अशी एवढी कधी मुंबईत यायच्या आधीपासूनच एवढी हुशार होती, दीडशाणी होतीस, तर त्या काय कमीच्या असतील का? आणि आजकाल शेंबडं पोर पण या सगळं गोष्टी करतं, म्हणजे ऑर्डर करणं आणि ऑर्डर देणं, मॅकडॉनल्ड्समध्ये जाणं, ट्रॅव्हल करणं, ट्रेनमधनं, मेट्रोमधनं. सो त्याच्यामध्ये काय त्या काय लहान कुकुलं बाळ नाही आहेत की त्यांचं कौतुक वाटायला. लास्ट टाईम पण असा एक फालतू व्हिडिओ बनवला होता, हजार रुपयाचे पॉपकॉर्न, बापरे एवढं कौतुक, म्हणजे माझ्या जीवावर हे लोक आता हजार रुपयाचे पॉपकॉर्न. म्हणजे ही ना प्रत्येक वेळेला दाखवण्याचा प्रयत्न करते की जे काही माझ्या बहिणींच्या आयुष्यात जे काही आहे ते माझ्यामुळे आहे, त्यासाठी त्यांनी माझं नेहमी कृतज्ञ असलं पाहिजे, हे जाणवून देण्याचा हिचा सतत प्रयत्न असतो.
अगं असं कोणी कोणाच्या जीवावर नसतं गं, ज्याचं त्याचं नशीब असतं. तुझं नाही तर आणि कोणाचा तरी हात पकडून आल्या असत्या त्या, ठीक आहे. तर त्याचं टेन्शन तू नको घेऊ आणि स्वतःचं क्रेडिट लाटू नको उगाचच, मी केलं आणि मी हे केलं आणि मी ते केलं. एवढं देवदेवस्कीच्या गोष्टी करते, एवढं देव आणि गणपती आणि गणपतीच्या वेळेला कोकणात जाऊन अगदी व्हिडिओ छापते, घरात गणपती बसतो आणि ही बाई मंगळवारी मस्त बिर्याणी चापायला गेलेली आणि हिच्या वतीने हिचे भक्त आणि एक्सप्लेनेशन पण देतात. काय तर म्हणे कोकणात सोमवार आणि गुरुवार पाळतात. अरे आम्ही पण कोकणी, आम्ही मंगळवार पाळ पाळतो, शनिवार पाळतो, तर काय कुठल्या कुठे असं कोणी लिहिलंय का सोमवार आणि गुरुवारच पाळतात? मी नाही पाळत सोमवार. आणि त्या बाईने जिथे खायला गेलेले तिने हिच्या नवऱ्याला काहीतरी एक कुर्ता घेतला. तो कुर्ता पण तसं तर ओल्ड फॅशनच आहे, म्हणजे इतका कॉमन इतका कॉमन आहे ना तो माझ्याकडे आमच्याकडे सेम आहे. तर तो कुर्ता घेतला, त्याच्याबद्दल काय ठीक आहे. आता कोण आपल्याला प्रेमाने देतं त्याच्यामुळे त्या, त्या गोष्टीचं मोल आणि त्या गोष्टीचं काही अगदीच असं काही फालतू असेल तर आपण बोलू शकतो, बट अदरवाईज चांगल्या गोष्टी तर चांगलंच आहे ना. म्हणजे असं ओकेजनली तर तो घालूच शकतो. तर हिचं असं की त्याला ना असं आवडत नाही, तो असं कधी घालत नाही ॲक्च्युली, त्याला प्रिंटेडच आवडतं. अगं बाई, मग आधीच सांगायचं ना बाबा, हिला आधी काय विचारून घ्या आवडेल की नाही. सगळ्यांना कोकलून कोकलून सांगत असते, त्या मित्रमैत्रिणींना पण सांगते, मला ना सांगा तुम्ही मला काय गिफ्ट घेणार आहे, मग काय पण घेऊ नका. ओ बाबा विचारूनच घ्या. मोठी बाबा आता ती मोठी झाली राजाची राणी, हां खुळग्याचं खुळगो, तर त्याच्यामुळे ना तुम्ही तिला विचारूनच घ्या.
मला वाटतं ही ते आजच आपण जी कॅटेगरी टाकली आहे ना की नवऱ्याच्या जीवावर काकू उदार, काकांच्या जीवावर काकू उदार, त्याचं आता ही नवीन एक्झाम्पल होणार आहे लवकरच.
आणि ती गाडी घेतली तिचं पण काय पूजा आणि काय भटजी एकदम मस्त होता, पण एकदम यो भटजी एकदम सॉलिड. कुठून शोधून आणला रे बाबा, कुठून कुठून येतात एक एक सॉलिडच आहे. पण ठीक आहे, त्याला सागर संगीत पूजा पूजा न सांगायला झालंय काय म्हणे, चांगली पूजा सांगितली एकदम, तुम्ही यांना सांगू शकता हे करू शकता ते. अरे पैसा देने से ना सब कुछ होता है. चांगली पूजा काय आणि मस्तपैकी तुझा होम हवन पण घातला असता त्या गाडीचा. तू बोल तू बोल, सब मिलता है इधर, ये मुंबई मेरी जान है. हाँ, सब लोग यहाँ पे कमाने के लिए आए हैं. जैसा तू आई ना वैसा वो भटजी आया है. तो ज़्यादा ओवर ॲक्टिंग करने की जरूरत नाही आहे. असं झालं आणि तसं झालं. आणि ही पण ती स्वामी गँग मेंबरच आहे. म्हणजे सगळ्या गोष्टीचं बाबा त्या स्वामींना ना मला असं वाटतं बिचारे किती स्ट्रेसमध्ये असतील. एकदा कधीतरी विचार करा त्यांचा, किती त्यांच्यावर बर्डन की स्वामी मी तुमच्याकडे ना हसतच यायला पाहिजे, मी हीच इच्छा मागते की पुढच्या वेळेला मी मनापासून हसत तुमच्याकडे येणार. अरे ही कसली इच्छा, म्हणजे इनडायरेक्टली तुमच्या इच्छा स्वामींनी पूर्ण करायच्या म्हणजे तुम्ही हसत हसत येणार, याचा अर्थ तोच ना, तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यावरच तुम्ही हसणार, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल येणार आणि त्याच्यानंतर मग तुम्ही वेळ काढणार. आता आम्ही लवकरात लवकर जाऊ, लवकरात लवकर बघतो, जसं आता खूप कामं आहेत, मग इच्छा पूर्ण झाल्यावर मग स्वामींसाठी हे वेळ काढणार.
बाबा ऐकत नाही पोरगी, एकदम लय बेकार. बोलण्याचा रोख असा असतो ना की बाबा स्वामींवरच हे उपकार करतात की स्वामींना त्यांना भेटायचं आहे, स्वामींनी त्यांना म्हणजे बोलावून घेतलं आहे, त्यांनी सांगितलं की नाही नाही तू येच येच लंकिता, मला तू भेटायलाच पाहिजे, तू आलीच पाहिजे, त्याच्यासाठी मी तुला हसवेन, तुला हेच पाहिजे ना, हसली पाहिजे ना, तू काय म्हणाली होती हसत मला आणा, जर तुम्ही मला हसवलं तरच मी येईन, म्हणून मग मी चल तुला रडवत नाही, मी तुला हसवतो, तुला खुशी देतो, तू ये आता माझ्याकडे, आता तरी ये. मग लंकिता म्हणणार की आता तुम्ही मला हसवलं, मला यायचं तर आहे ॲज I promised, पण मी थोडी आता बिझी आहे, थोडा वेळ मिळताच मी पहिले येईन. अरे वा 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 वा, सॉलिड हा सॉलिड. बघतायत हा बघतायत, स्वामी पण बघतायत आणि आम्ही पण बघताय. आता नेक्स्ट ताई घर घेणार आहेत आणि तुम्हाला म्हणजे असं त्यांना वाटतं की लोकं तोंडावर पडणार आहेत त्यांचं घर बघून, अप ब ब ब ब ब असं बोलणार, बोटात सॉरी तोंडात बोटं घालणार, बोटात तोंड घालणार बोलणार होते, ते पण घालू शकतात. काय आपल्याला जसं पाहिजे तसं आपल्या सोयीप्रमाणे करायचं. ज्यांना तोंडात बोटं घालणं पॉसिबल आहे त्यांनी तोंडात बोटं घाला, ज्यांना बोटात तोंड घालणं पॉसिबल आहे त्यांनी बोटात तोंड घाला, हे काय करायचं ते करा. तर ताईंना असं म्हणायचं की आता ते काय काय करणार आहेत ना, त्यांचे असे काय काय प्लॅन्स आहे ना, ते प्लॅन्स बघून सगळे एकदम थक्क होणार आहे. वड्डे लोक वड्डी बाते, भीक मांग मांग के खाते.
नवरा म्हणे की तू अगदी साधी होतीस म्हणून त्या लोकांनी तुझ्यावर गेम केला आणि तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला. ही साधी, अरे देवा, हा काय आंधळा आहे की काय आहे की काय नेमका प्रकरण काय आहे मंडळी?
आणि क्यूट बनण्याचा तर इतका असफल प्रयत्न असतो ना हिचा. त्या दिवशी लिटरली लिफ्टमध्ये अडकली आणि म्हणजे तो गेला पुढे निघून, ही लिफ्टमध्ये अरे मला असं सोडून गेला, मी काय, मी आतमध्ये एकटी पडली ना, एकटी पडली. मग बरं गं तुझा कॅमेरा जरा हलला नाही की काय नाही, इकडून टस्से मस्त झाला नाही, मग कोण होता आतमध्ये तुझ्याबरोबर लिफ्टमध्ये? तो तर बाहेर गेला, तू आतमध्ये राहिलेली आणि मग तुला फुल अँगलमध्ये तुझ्या सामान म्हणजे ते साड्या घेतलेल्या ना ते सामान, त्या सामानासकट कोण शूट करत होतं तुला? आणि तो प्रँक पण काय पानसटपणा आणि बाष्कळपणा, पाणी उडवत होता आणि स्प्रे करत होता आणि बोलता शिंक आली म्हणून प्रँक करतोय, प्रँक करतोय. तुम्ही मला सांगा, एखाद्या व्यक्तीला आवडत नाही तर समजा पहिल्यांदा चुकून झालं तर ती व्यक्ती बोलेल की मला अजिबात आवडलं नाही, मग परत सेकंड टाईम केल्यावरती परत तेच बोलेल आणि परत तिथे तिथेच बसेल का, तिकडेच लोचटासारखी झोपून राहील, तिथेच प-, परत उठून असं मला आवडलं नाही परत तिकडे झोपायचं, मला आवडलं नाही परत तिकडे झोपायचं, असं कोण करतं? हे कुठल्या बाजूने म्हणजे असं यार हे चौथी का बच्चा भी समझ जाएगा की एकदम स्क्रिप्टेड आहे आणि फालतू स्क्रिप्ट बनवते. हे तू तर राहू दे बाई, रहन दे तू, जास्त क्यूट आणि आम्ही किती गोड कपल आहे ते दाखवण्याचा काही प्रयत्न करू नकोस, कारण ते अजिबात गोड वाटत नाही, ते क्रिंज वाटतं. आणि सिरियसली बस करा, जसं तुझ्या म्हणण्याप्रमाणे जर तुझ्याकडे वेळ नसेल आणि काही कंटेंट नसेल आणि जे कंटेंट आहे ते आता सध्या तू रिव्हील करू शकत नसशील तर ते व्हिडिओज बनवणं बंद कर. कंटाळा आला रोज रोज तेच गाडीमध्ये बसणं आणि मग तुमची काहीतरी फालतू बडबड, इरेलेव्हंट बडबड क ऐकणं, ज्याचं कशाशी कशाला आम्हाला काही ताळमेळ लागत नाही, काही कळत नाही. नुसतं आपापसात कॅमेरा चालू ठेवून गप्पा मारत असतात आणि मग तुझं त्याच्या मांडीवर झोपणं आणि त्याचं गुणगुणणं आणि हे सगळं फालतू क्रिंज बघायला आमच्याकडे तेवढा फालतू वेळ पण नाही आणि इंटरेस्ट पण नाही. तर जेव्हा तुझं हे सगळं होईल आणि खरंच असं फुल फ्लेज काहीतरी क्वालिटी व्हिडिओ त्या येण्यासारखं असेल तेव्हाच व्हिडिओ कर, ओके?
आणि
आणि आता हा टाईम एन्जॉय कर, आरामात आरामात कर, काही घाई नाही. व्हिडिओ व्हिडिओ नाही टाकलेस तरी चालेल. So that's it for the today's podcast मंडळी. बरेच दिवसांपासून लोकांचे मेसेजेस येत होते, मी जसं तुम्हाला आधी पण सांगितलं, तर ऑन रिक्वेस्ट हा पॉडकास्ट होता. I hope तुम्हाला आवडला असेल आणि जितकं पॉसिबल आहे तितकं मी कवर करण्याचा माझ्या पद्धतीने प्रयत्न केला असेल. तरी काही राहिलं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन इंटरेस्टिंग विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye.
मसलामा.